मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून महत्त्वाची बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, या बातमीमुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मात्र खूप मोठा विजय झाल्याचं सध्या तरी जाणवतंय आणि इतर राजकीय पक्षांना सर्वात मोठा तडाखा बसल्याचा एक मुंबईत सर्वात मोठा अनुभव सध्या शिवसैनिकांना येतोय. मित्रांनो, मुंबईत शिंदेगट भारतीय जनता पार्टी यांच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येण्यासाठी सर्वात मोठ्या बंडाला एक नवीन ग्रीन सिग्नल दिला असून ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रचंड मोठा जनसमुदाय प्रवेश करणार. मुंबईतून असंख्य नगरसेवकांसह आमदार देखील ठाकरेंच्या संपर्कात. नेमकी काय आहे बातमी, पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महत्त्वाची अपडेट आपल्या शिवसेनेच्या संदर्भातील तुमच्या आमच्या महाराष्ट्राच्या हिताची बातमी सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, शिवसैनिकांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ही महत्त्वाची अपडेट. उद्धव ठाकरे आम्हाला माफ करा, एकदा साथ द्या, आम्ही मातोश्रीवरती यायला तयार, आम्ही माफी मागायला देखील तयार, फक्त आम्हाला शिवसेनेत घ्या आणि आम्हाला या निवडणुकीत सर्वात मोठी साथ द्या. उद्धव ठाकरेंना नेत्यांची विनवणी, आमदारांची विनवणी. राज्याच्या राजकारणामध्ये शिवसेना नावाचं वादळ किती प्रचंड आहे, किती महाराष्ट्राच्या प्रचंड लोकांच्या अधिराज्यावरती शिवसेना नावाचं वादळ घुंगावतंय हे आज पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, शिव ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आज त्या नेत्यांना उद्धव ठाकरे हवे आहेत, मातोश्री हवे आहे, तमाम लाखो शिवसैनिक हवे आहेत. त्यांना पुन्हा एकदा आपलं राजकारण स्थिर करण्यासाठी, महाराष्ट्राच्या राजकारणावरती अधिराज्य गाजवण्यासाठी शेवटी ठाकरेंच्या चरणी लीन होऊनच महाराष्ट्र तुम्हाला जवळ करतो. ठाकरेंच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतरच महाराष्ट्र तुम्हाला राजकीय स्तरावरती खूप मोठ्या उंचीवरती घेऊन जातो हे आता जवळजवळ सगळ्याच लोकांना कळलंय. एकनाथ शिंदेसह बहुतांश आमदार असतील, मंत्री असतील, या देखील सर्वांना समजलं की ठाकरेंची ताकद काय होती. आणि आता तेच आमदार आता पुन्हा एकदा माफी मागत ठाकरेंनी साथ दिल्यास आम्ही प्रतिसाद देऊ, सगळेच्या सगळे मातोश्रीवरती यायला तयार, असा खूप मोठा दावा नव्हे तर ठाकरेंच्या संपर्कात मुंबईतील महत्त्वाचे नेते. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस शिवसेनेमध्ये बंड झालं, ज्या ज्या वेळेस उद्धव ठाकरेंशी काही लोकांनी प्रतारणा केली, ठाकरेंना खोटं ठरवण्याचा डाव भाजपने रचला गेला, त्या त्यावेळेस ठाकरेंवरती अप्रत्यक्ष टीका त्यांच्याच नेत्यांनी, त्यांच्याच आमदारांनी केल्याचं आपण पाहिलं.
मंत्र्यांना देखील उद्धव ठाकरे नकोसे होते, आमदारांना देखील उद्धव ठाकरे नकोसे होते. त्यामुळेच त्यांनी बंडाच्या तयारीतून एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा प्रयत्न केला गेला आणि शिवसेनेचे दोन तुकडे करण्याचा डाव रचला गेला. याला कारणीभूत फक्त उद्धव ठाकरे नाहीत, तर ज्या ज्या आमदारांना ठाकरेंनी मोठं केलं, ज्या ज्या आमदारांना स्वतःच्या पायावरती उभा करत करोडोंची संपत्ती त्यांनी मिळवली, त्याच नेत्यांनी उद्धव ठाकरेंना धोका दिला, ठाकरेंना मातोश्रीला धोका दिला आणि ठाकरेंना त्या पदावरून खाली खेचलं ज्या पदावरती उद्धव साहेब महाराष्ट्र सांभाळत होते. मित्रांनो, शिवसेनेशी गद्दारी एकदा दोनदा तीनदा नाही, असंख्य वेळा ठाकरेंशी, मातोश्रीशी आणि शिवसेनेशी गद्दारी झाल्याचे आपण पाहिले. मात्र शेवटी पश्चाताप होतो आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या दिशेने यावं असं बहुतांश नेत्यांना, आमदारांना वाटतं. उद्धव ठाकरे हेच खरे तारणहार आहेत, उद्धव ठाकरेंशिवाय पुढचं राजकारण करणं अशक्य आहे. आजही बहुतांश आमदारांना वाटतंय. ते नेते आदित्य ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. ते आजही प्रवेश मागतायत, परंतु उद्धव ठाकरे अशा लोकांना प्रवेश देतील का हा तेवढा मोठा प्रश्न आहे. ज्यांनी संकट संकट काळामध्ये उद्धव ठाकरेंना, मातोश्रीला, शिवसैनिकांना सोडून दिलं, त्यांचे त्यांना अशा संकटाच्या वेळेमध्ये महाराष्ट्राला उघड्यावरती सोडलं आणि पलायन केलं, पळून गेले. ठाकरेंच्या आमदारांना, नेत्यांना, मंत्र्यांना घेऊन पळाले. त्यांना साथ देणाऱ्या नेत्यांना पुन्हा उद्धव ठाकरे जवळ करतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, हा प्रश्न सर्वसामान्य शिवसैनिकांना पडलाय, हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय, हा प्रश्न असंख्य नेत्यांना पडलाय. उद्धव ठाकरे पुन्हा त्यांना जवळ करतील की नाही? पण मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंशी, शिवसेनेशी गद्दारी केली त्यांचं राजकारण आपण गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून पाहत आहोत. नारायण राणेंची अवस्था आपण पाहिली. शिवसेना फोडल्याच्या नंतर शिवसेना फोडल्याच्या नंतर शिवसेना प्रमुखांनी नारायण राणेंची शिवसेनेतून हकालपट्टी केल्याच्या नंतर कशा प्रकारे राजकारण केलं गेलं हे तुम्ही पाहिलं गेलं. राणेंसोबत गेलेले सगळेच्या सगळे आमदार पडले, ते आज कुठे आहेत ते नारायण राणेंना देखील माहीत नाही. स्वतः नारायण राणेंना त्यांच्या गावातून एकदा, मुंबईतून एकदा, दोनदा सर्वसामान्य शिवसैनिकांनी धूळ चारली होती. नव्हे तर त्यांना राजकारणातून उठण्याच्या पलीकडे काय पर्याय नव्हता. परंतु त्यानंतर त्यांनी स्वतःचा स्वाभिमान पक्ष उभा केला आणि तो देखील स्वाभिमान नावाचा पक्ष भाजपात विलीन केला. इथपर्यंत राणेचं राजकारण उद्धव ठाकरेंनी, शिवसैनिकांनी संपवल्याचं आपणा सर्वांना माहित आहे.
परंतु आता भाजपच्या दावणीला जाऊन ते असंख्य गप्पा मारतायत, उद्धव ठाकरेंवर टीका करतायत, परंतु महाराष्ट्र मात्र ते पाहतोय, ते बघतोय. आगामी काळामध्ये जशास तसं उत्तर शिवसैनिक देतील. सत्ता ही कायमची नसते, सत्ता ही अमरपट्टा बांधून नसते, तर सत्ता कायमची बदलत असते हे समजेलच. तशाच प्रकारे मित्रांनो, छगन भुजबळ असतील, गणेश नाईक असतील, यांनी सगळ्यांनी मातोश्रीला धोका देण्याचा प्रयत्न केला, शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु तरी देखील शिवसेना ठामपणे उभी होती. महाराष्ट्राचा चेहरा बनवून, मराठी माणसांचा चेहरा बनवून उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे लढत होते. आजही त्यांची संपूर्ण सुपुत्र लढतायत महाराष्ट्र वाचवण्यासाठी. मित्रांनो, याच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान आज शिंदेसोबत गेलेले पन्नासच्या आसपास नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंशी संपर्क साधतायत. उद्धव ठाकरे म्हणतायत की आम्हाला लढायचं, आम्हाला महापालिका जिंकायची आहे, आम्हाला नगरसेवक व्हायचंय, तर तुमच्या पक्षात आम्हाला प्रवेश हवा आहे. उद्धव ठाकरेंनी त्यांना वेटिंगवरती ठेवलंय. शिवसेनेमध्ये त्यांनाच प्रवेश, जे माझ्या संकट काळामध्ये माझ्याशी माझ्या बरोबर होते, जे संकट काळामध्ये पक्षाशी बरोबर होते, ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली, अशा लोकांना पुन्हा जवळ घेणार नाही, ठाकरेंची ठाम भूमिका होती. बहुतांश मुंबईतील शिंदेचे नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी आतु-, आतुर आहेत. सचिन अहिर यांनी सांगितलं की ते वेटिंगवरती आहेत, परंतु उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती झाल्यानंतर त्यांना असं वाटलं मुंबईमधून आम्ही जिंकू शकत नाही, मुंबईमध्ये आमचा पराभव अनअटल आहे, अनिश्चित निश्चित आहे, त्यामुळे इथे मात्र आमचा पराभव होतोय. आता ठाकरेंना जवळ केल्याशिवाय पर्याय नाही, ठाकरेंच्या मातोश्रीवरती लीन होल्याशिवाय, नतमस्तक झाल्याशिवाय पर्याय नाही, असं काही नगरसेवकांना वाटलं आणि त्यांनी आता लागलीच ठाकरेंशी संपर्क साधायला सुरुवात केली आणि उद्धव ठाकरेंना म्हणतात की आम्हाला पुन्हा प्रवेश द्या. मित्रांनो, असे पन्नासच्या आसपास नगरसेवक निवड ऐन निवडणुकीच्या काळात खूप मोठी दगाबाजी करून उद्धव ठाकरेंसोबत यायला तयार होतील, पण ठाकरे त्यांना घेतील की नाही हा खूप मोठा प्रश्न सध्या तरी संदिग्ध आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कित्येक बंडखोऱ्या झाल्या, कित्येक गद्दाऱ्या झाल्या, मात्र ज्यांनी पक्ष आणि चिन्ह हे स्वतः माझं आहे असं म्हणत ठाकरेंना ललकारण्याचा प्रयत्न केला, मात्र मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तेच ठाकरे आगामी काळामध्ये पॉवरफुल बनून महाराष्ट्रात पुन्हा सत्ता गाजवतील, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात ठाकरे किंग होतील? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.